संभाजी क्रीडा मंडळ आपली तयारी सुरू ठेवायची.
संभाजी क्रीडा मंडळ थर रचायला सुरुवात करायचं. त्याच्यानंतर कोकण नगर आपण नऊ थरांच्या प्रयत्नाला सुरुवात करायची.
सर्व गोविंदा पथकांना एकच विनंती करतो, प्रत्येकाला या ठिकाणी संधी दिली जाणार आहे. आमच्याकडे प्रत्येकाला या ठिकाणी संधी दिली जाणार आहे. तुम्ही या ठिकाणी बघा, प्रत्येक गोविंदा पथक या ठिकाणी त्यांचं रजिस्ट्रेशन करून घेत आहे.
या ठिकाणी ज्या पद्धतीनं मंडळांची नावं घेतली जातील त्या सिक्वेन्स मध्ये या ठिकाणी त्यांना थर रचायला दिले जाणार आहे. याची प्रत्येक गोविंदा पथकाने नोंद घ्यावी. आता पुढचा गोविंदा पथक कुठला आहे? संभाजी क्रीडा मंडळ आता या ठिकाणी थर रचत आहे. त्यानंतर कोकण नगर पुन्हा एकदा त्यांचे नऊ थराचे या ठिकाणी प्रयत्न करणार आहे. त्यानंतर स्वयंभू हनुमान गोविंदा पथक यांना संधी दिली. कुठे स्वयंभू गोविंदा पथक? कुठे गोविंदा? कुठे स्वयं गोविंदा पथक? गोविंदाने. त्यानंतर शिवशक्ती गोविंदा पथकाला संधी दिली जाईल. गोविंदा पथक आलं. धर्मवीर गोविंदा पथक कुठे? संभाजी क्रीडा मंडळ झाल्यानंतर शिवशक्ती कोकण नगर, त्यानंतर शिवशक्ती. तुम्ही इथे लावा, तुम्ही तिथे अँकर कडे पाठवा एखादा. गोविंदा कुठे? गोविंदा अतिशय सुंदर या ठिकाणी एक दोन तीन चार पाच
क्या बात है, आठ थरांचा. सावकाश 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 सावकाश, सांभाळून घ्यायचं गोविंदांना. क्या बात है, जरा होऊ दे म्युझिक डीजे.
ते या ठिकाणी संभाजी क्रीडा मंडळ गोविंदा पथक कुठे? आपला गोविंदा कुठे? तुमचं मनापासून अभिनंदन करतो. अतिशय चांगल्या पद्धतीने. कुठे संभाजी क्रीडा? आणि हा गोविंदा तिथे गेले. दोन प्रतिनिधींनी मंचावर यायचं आहे. तुम्हाला आकर्षक ट्रॉफी सुद्धा या ठिकाणी देण्यात येणार आहे. आणि लक्षात ठेवा, तुम्हाला एक गोष्ट सांगतो, जो कुठला मंडळ संस्कृती व प्रतिष्ठानच्या दहीहंडीमध्ये ती आकर्षक ट्रॉफी घेऊन जातो तो पुढल्या वर्षी प्रो गोविंदामध्ये. म्हणजे आता तुमची प्रॅक्टिस चांगली आहे, तर आता तुम्ही अजून मेहनत करा आणि पुढल्या वर्षाच्या प्रो गोविंदासाठी तुम्हाला मनापासून मी शुभेच्छा देतो.
बघा, यासाठी मी मगाशी उल्लेख केला होता की तुम्हाला संधी दिली जाईल संस्कृतीच्या दहीहंडीमधूनच, आणि तुम्ही जे थर रचले अशीच प्रॅक्टिस सुरू ठेवा. पुढच्या वर्षी आम्हाला पाहायचंय तुम्हाला त्या मॅटवर, त्या स्टेडियम मध्ये पुन्हा एकदा आपली भेट होईल हीच अपेक्षा व्यक्त करतो. आणि या आपलं पारितोषिक स्वीकारण्यासाठी.
आणि पुढे कोकण नगर, कोकण नगर तयारी करायची.